यंदा मान्सूनचं आगमन वेळेआधीच झालं, पण मागील काही दिवसांपासून पावसानं उघड दिले. यामुळे शेतकऱ्यांची चिंता वाढली आहे. दुसरीकडं आतापर्यंत झालेल्या पावसामुळं उजनी धरणात 7 जूनपासून आजपर्यंत 9 TMCहून अधिक पाणी जमा झालंय. तर उजनी धरण उणे 60 टक्क्यावरून उणे 42 टक्क्यावर आलंय. अशातच हवामान विभागानं जुलै महिन्याच्या पहिल्याच आठवड्यात चांगला पाऊस होईल असा अंदाज वर्तवलाय. यामुळं सर्वांना चांगल्या पावसाची प्रतीक्षा आहे. उजनी धरणाचे सकाळी 6 वाजेचे अपडेट आलेले आहेत. उजनी धरणात किती क्युसेकने पाणी जमा होत आहे, तसेच उजनी धरणात किती पाणीसाठा जमा झाला आहे, हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूयात. त्याआधी मंडळी, जर तुम्ही आमच्या हॅलो बळीराजा चॅनलला सबस्क्राईब केला नसाल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून आमची अपडेट तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील. आज रविवार 30 जून सकाळी 6 वाजता आलेल्या अपडेटनुसार उजनी धरणामध्ये 1191 क्युसेकने पाणी जमा होत आहे. उजनी धरणात ही आवक दौंड मार्गे येत आहे. कालच्या तुलनेत आज आवकमध्ये घट झाली आहे. काल उजनी धरणात 2821 क्युसेकने पाणी जमा होत होते. सध्या उजनी धरणात 41.12 TMC पाणीसाठा जमा झाला आहे. तर यातील उपयुक्त पाणीसाठा हा -22.54 TMC इतका आहे. उजनी धरण सध्या -42.8 टक्क्यावर आहे.